संपूर्ण देशभरात आता एकच चर्चा आहे, ऑपरेशन सिंदूर. मात्र ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं भारतानं काय साध्य केलंय? पाकिस्तान सारखं राष्ट्र आपल्याला प्रत्युत्तर देणार आहे का? यातनं युद्धजन्य स्थिती निर्माण होऊ शकते का? आणि एकंदरीतच या घडामोडीचे आंतरराष्ट्रीय पातळीवर काय परिणाम होऊ शकतात, या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत सचिन दिवाण सर. नमस्कार. सरांचा आंतरराष्ट्रीय धोरण, रणनीती आणि संरक्षण दल या संदर्भात ते अभ्यासक आहेत. या अनुषंगाने त्यांचं एक पुस्तकही प्रसिद्ध आहे आणि विद्यापीठात याच विषयावर ते गेले काही वर्ष शिकवत आहेत. त्या अनुषंगाने आपण सरांशी चर्चा करणार आहोत. नेमके याचे काय परिणाम होऊ शकतात, तर काय सांगाल मला? ऑपरेशन सिंदूर जारी झालं आणि भारतानं पाकवर अटॅक केला, नेमकं कसं बघता याच्याकडे? ऑपरेशन सिंदूर बद्दल काय सांगाल आम्हाला?
प्रथमतः 6 तारखेच्या रात्री आणि 7 तारखेच्या पहाटे भारतीय सेना दलांनी हे जे ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे याबद्दल सेना दलांचं आणि सरकारचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आणि कठीण पार्श्वभूमीवर त्यांनी हे कारवाई पार पाडलेली आहे. कुठेही परिस्थिती चिघळू न देता केवळ दहशतवाद्यांच्या तळांना टार्गेट करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचे सर्जिकल स्ट्राईक करणं खूप अवघड असतं की सामान्य नागरिकांचा बळी जाऊ न देता किंवा कमीत कमी जाऊ देता, त्याला लष्करी भाषेत कोलॅटरल डॅमेज म्हणतात, ते कमीत कमी किंवा अजिबात न करता हा हल्ला करण्यात आलेला आहे. आणि पहलगाम इथं 22 एप्रिल रोजी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो अत्यंत निंदनीय हल्ला केला होता, त्यात भारताचे 26 नागरिक मरण पावलेले होते. त्याचा कुठेतरी बदला घेतला जावा अशी प्रखर भावना देशवासियांच्या मनात होती आणि सरकारवर त्याचा एक दबाव होता जनभावनेचा. त्या पार्श्वभूमीवर आजचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी करण्यात आलेलं आहे.
या निमित्तानं भारत आणि पाकिस्तान मधलं वातावरण तणावाचं बनलंय. नेमकं कुठं चुकतंय? पाकिस्तान चुकते वाटते, भारत चुकते वाटते का? या रणनीतीमध्ये काय नेमका बदल व्हायला पाहिजे जेणेकरून हे वातावरण निवळेल?
पाकिस्तानला स्वातंत्र्याच्या काळापासूनच जम्मू काश्मीर राज्य त्यांनी तो प्रयत्न करून पाहिला, पण तो अयशस्वी झाला. पण काश्मीरच्या बाबतीत मात्र ते फार कट्टर आहे आणि अजूनही काहीही करून आम्ही काश्मीर मिळवणार अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्यासाठी त्यांनी समोरासमोरची 2-3 युद्ध होऊन बघितलेलं आहे, त्यात त्यांना काश्मीर मिळवणं जमलं नाही. त्यामुळं भारताला दहशतवाद्यासारख्या मार्गाने हळूहळू सतत त्रास देत राहायचं, रक्तबंबाळ करत राहायचं आणि हळूहळू एक दिवस कमजोर करून काश्मीर मिळवावं अशी त्यांची योजना आहे. पण त्यांनी पुढची अनेक वर्ष जरी प्रयत्न केला ती योजना सफल होण्याची शक्यता अजिबात नाहीये. भारतीय सेना दल काश्मीर आणि पूर्ण देशाचं रक्षण करण्यास एकदम समर्थ आहे आणि या कारवाईच्या निमित्तानं भारतीय सेना दलांनी आपली क्षमता पुन्हा सिद्ध केलेली आहे. त्यामुळं पहिली गोष्ट तर पाकिस्ताननं दहशतवादाचा अवलंब करणं सोडून दिलं पाहिजे. जे काही प्रश्न आहेत ते वाटाघाटीनं मिटवावेत असं 1972 साली सिमला करारानुसार ठरलेलं होतं, पण त्याचं पालन पाकिस्ताननं कधीच केलेलं नाही. त्यामुळे चर्चेचा आणि वाटाघाटीचा हाच खरा मार्ग आंतरराष्ट्रीय प्रश्न मिटवण्यासाठी असू शकतो आणि पाकिस्ताननं दहशतवाद सोडून त्या मार्गाला आलं तर कदाचित गोष्टी थोड्या सोप्या होऊ शकतात, पण ती शक्यता काही दिसत नाही. त्यामुळं फक्त जम्मू काश्मीरचा विचार केला तर गेली 35 वर्ष तिथं दहशतवादी कारवाया चालू आहेत. 90च्या दशकामध्ये आणि त्यानंतरच्या काही काळात एक वेळ अशी होती की वर्षाला साधारण तिथं 4000च्या वर लोक मारले जात होते. त्यामध्ये भारतीय सैनिक होते, दहशतवादी होते, सामान्य नागरिक होते. तर आज त्या परिस्थितीपासून आपण सेना दलांनी अत्यंत चांगली कारवाई करत आणि तिथे आपला कंट्रोल अधिकाधिक चांगला बसवत आता परिस्थिती अशी आली आहे की वर्षाला साधारण 150, 200च्या 250च्या आसपास तिथं हत्या होतात दरवर्षी. म्हणजे इतक्या प्रमाणात आपण त्याला रेशो कमी आलेला आहे.
रेशो कमी आलाय, रेशो कमी आलाय.
म्हणजे आकडेवारी जर बघितली मृतांची ती 90च्या दशकापेक्षा खूपच खाली आली आहे. म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर आपण हे युद्ध हळूहळू जिंकत आलेलो, पण त्या फ्रस्ट्रेशन आलेलं आहे. गेल्या काही वर्षात हळूहळू पुन्हा काश्मीरमध्ये टुरिझमला चालना मिळत होती. 370 कलम रद्द केल्यानंतर परिस्थिती आणखी थोडी सुधारलेली होती. तर हे सर्व पाकिस्तानला बघवत नाही. उद्या जर काश्मीर शांत झाला, तिथे भरभराट व्हायला लागली तर काश्मीरी तरुणांना दहशतवादाच्या मार्गाकडे वळवणं अवघड जाईल.
म्हणजे थोडक्यात काश्मीरचा आर्थिक कणा मोडावा असा हेतू असू शकतो.
अगदी अगदी. एक तर भारताचा आणि काश्मीरींचा आर्थिक कणा मोडणे, तिथल्या अर्थव्यवस्थेवर परिणाम घडवून आणणे, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं त्यांनी धर्म विचारून नागरिकांना मारले आणि केवळ नवीन जी दाम्पत्य होती त्यातल्या महिलांना सोडून पुरुषांना मारले, त्यातून दोन तीन हेतू स्पष्ट दिसतात की एक तर धर्माच्या आधारावर पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, त्यानंतर महिलांवर आणि फॅमिलीजवर पुन्हा मोठी दहशत बसवणे आणि ज्या प्रकारे त्या महिलांना सांगण्यात आलं की तुम्ही जाऊन संदेश द्या, ते खूपच दहशत निर्माण करणार होतं.
पुरुषांना मारले,
पण भारतीय समाजानं हे पुन्हा दाखवून दिलेलं आहे की अशा भ्याड हल्ल्यांपुढे आम्ही झुकणार नाही, आमच्या महिला आणि मुलंही झुकणार नाही आणि आम्ही पुन्हा एकदा ताकदीने उभा राहू आणि तुम्हाला जशास तसा प्रतिकार करू किंवा तुमच्या पुन्हा नांग्या खेचल्याशिवाय राहणार नाही. आता यात एक प्रतिकात्मक गोष्ट बघण्यासारखी आहे. Opration Sindoor नंतर आज सकाळी जी पत्रकार परिषद घेण्यात आली त्यामध्ये परराष्ट्र सचिव मिस्री होते, त्यांच्या बरोबरीनं दोन महिला सेना दलातील अधिकारी होते. एक लष्कराच्या कर्नल कुरेशी म्हणून होत्या आणि एअरफोर्सच्या विंग कमांडर व्योमिका सिंग म्हणून. तर यातूनही भारताने एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहलगाममध्ये तुम्ही जसं नवविवाहित दाम्पत्यावर हल्ला केला आणि अगदी हातात लग्नाचा चुडा असलेल्या नवीन वधूला तुम्ही
वधूला पुन्हा त्या विधवा बनवून
विधवा बनवलं, तर या कृतीतून, या कारवाईतून भारतानं पुन्हा उत्तर दिलेलं आहे की तुम्ही आमच्या महिलांचं सिंदूर पुसला म्हणजे काही भारत मिटणार नाहीये. उलट तुम्ही जर सिंदूर पुसला तर एक दिवस तुम्ही नकाशावरून पुसले जावा. म्हणजे आणि हा संदेश देण्यासाठी लष्करातल्या दोन महिला अधिकाऱ्यांना पुढे आणलं, ही त्यातली प्रतिकात्मकता आणखी महत्वाची आहे.
हा संदेश खूप महत्वाचा. थोडक्यात पाकिस्तानच्या मनासारखं होत नसल्यामुळे हे सगळं वाढवत नेलं.
अगदी.
मी दुसऱ्या प्रश्नाकडे येतो. 1971 नंतर हे युद्ध भारताला करावं लागतं. नेमक्या कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हे पाऊल भारताला उचलावं लागलं?
1971 साली जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध झालं त्यामध्ये भारतानं पूर्व पाकिस्तान म्हणजे आजचा जो बांगलादेश आहे तो मुख्य पाकिस्तानपासून वेगळा करून स्वतंत्र देश निर्माण केला. ती जी परिस्थिती निर्माण झाली त्यासाठी देखील पाकिस्तानचे राजकारणी बऱ्याच अंशी जबाबदार होते आणि पाकिस्ताननं त्यावेळी बांगलादेशी नागरिकांवर जो काही अत्याचार केलाय त्याला जगाच्या इतिहासामध्ये तोड सापडणे शक्य नाही. इतक्या नृशंस प्रकारे ते त्यांच्या भावना किंवा त्यांच्या मागण्या चिरडून टाकण्यात येत होत्या. शेवटी भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथून निर्वासित यायला लागलेले होते आणि भारताला त्याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज होती. आणि त्या काळी मग तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सगळ्या जगाला भारताची परिस्थिती आणि भूमिका समजावून सांगितली, युद्धाची व्यवस्थित तयारी केली आणि जेव्हा पाकिस्ताननं 3 डिसेंबर 1971 रोजी भारतावर हल्ला केला तेव्हा भारतीय सैन्य पूर्ण सज्ज होतं आणि भूदल, नौदल आणि वायुदल तिन्ही दलांनी अत्यंत चांगला समन्वय राखून युद्ध लढलं आणि केवळ 13 दिवसात युद्ध जिंकलेलं आहे. 3 डिसेंबर 71ला युद्ध चालू झालं, 16 डिसेंबरला युद्ध संपलं.
बांगलादेश पूर्ण जिंकून भारतानं घेऊन बांगलादेशी नागरिकांना देऊन टाकलेला होता आणि पाकिस्तानचे 93,000 युद्धकैदी पकडलेले होते, जे नंतर आपण सिमला करारानंतर सोडले.
सोडले.
तर ही घटना पाकिस्तानचे जे पंजाबी राज्यकर्ते, पाकिस्तानमध्ये पंजाबी लोकांचं बरंच वर्चस्व आहे सैन्य दलांमध्ये पण आणि राजकारणामध्ये, तर या नेतृत्वाला ही बाब अत्यंत जिव्हारी लागली की भारतानं आपल्या देशाचे दोन तुकडे केले आणि आपण काही करू शकलो नाही, आपल्या सेना दलांची मोठी नाचक्की झाली. तर हे जे शल्य होतं ते पाकिस्तानी राज्यकर्ते आणि लष्करशाह पचवू शकत नाही. त्यामुळं त्यावेळी त्यांचे जे नेते होते झुल्फिकार अली भुट्टो यांनी युद्धानंतर लगेच त्यांच्या देशातल्या शास्त्रज्ञांची आणि बाकी लष्करी नेत्यांची बैठक घेतली आणि सांगितले की भारताबरोबर आपण जर समोरासमोरच्या युद्धात जिंकू शकत असेल तर आपल्याला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल, दहशतवादाचा अवलंब करावा आणि आपण लवकरात लवकर अणुबॉम्ब निर्मिती केली पाहिजे. म्हणजे त्यांनी त्यावेळी म्हटलेलं होतं की पाकिस्तान 1000 वर्ष गवत खाऊन राहील, पण आम्ही अणुबॉम्ब मिळवणारच आणि भारताबरोबरचं युद्ध सोडणार नाही आणि काश्मीर मिळवणारच. त्या चुकीच्या ध्येयानं प्रेरित होऊन पाकिस्तानचे आजपर्यंतचे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. आणि त्यानंतर भारतामध्ये दहशतवादाला मोठ्या प्रमाणात पाकिस्तानने चालना दिलेली आहे. ईशान्येकडची राज्य असतील, पंजाब असेल, पंजाब थोडा शांत झाला, त्यानंतर लगेच साधारण 88-89 सालाच्या दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद चालू झाला आणि आज 35-36 वर्ष होऊन गेली तरी तो चालू आहे. आणि पाकिस्तानची एक पॉलिसी आहे, त्यांना म्हणतात ब्लिडिंग बाय 1000 वुंड्स, म्हणजे डायरेक्ट हल्ला करून एका घावात भारताला मारता येत नाही, तर छोटे छोटे हल्ले करून भारताला सतत घायाळ करायचं, रक्तबंबाळ करत राहायचं.
घायाळ करणार.
आणि त्यांना वाटतं की एक वेळ अशी येईल की भारत हळूहळू कमकुवत होईल आणि मग आपल्याला काश्मीर घेता येईल, पण ते काही शक्य नाही. हे गेल्या काही वर्षातल्या कारवायांनंतर लक्षात यायला लागले. तरी देखील पाकिस्ताननं आपल्या दहशतवादी कारवाई थांबवलेल्या नव्हत्या. उरी, नागरोटा, पुलवामा अशा ठिकाणी जे हल्ले झाले, त्यानंतर उरीच्या हल्ल्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला 2016 साली. पुलवामाच्या हल्ल्यानंतर 2019 आपण हवाई हल्ले केले पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. तरी देखील पाकिस्तानला यातून काही समज मिळत नव्हती किंवा ते समजून घेत नव्हते. पुन्हा जेव्हा पहलगामला हल्ला केला तेव्हा पाकिस्तानला काहीतरी जोरदार अद्दल घडवणं गरजेचं होतं. बर प्रश्न असा आहे की मोठ्या प्रमाणावर थेट युद्ध करावं किंवा पाकव्याप्त काश्मीर संपूर्ण काबीज करायला जाऊ तर परिस्थिती चिघळून मोठं युद्ध होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
त्यातून उद्या अणुयुद्धाकडे पण परिस्थिती झुकू शकते. म्हणजे एकदा युद्ध चालू झाल्यानंतर ते कंट्रोल करणं सगळ्यांनाच अवघड जात आहे.
बरोबर. म्हणजे आजच्या घडीला दोन्ही राष्ट्रांकडे अण्वस्त्र असल्यामुळे.
आणि यामध्ये चीनचाही संबंध आहे. पाकिस्तानच्या बाजूने चीनही आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये चीनची मोठी गुंतवणूक आहे पूर्ण पाकिस्तानमध्ये. त्यामुळे पाकव्याप्त काश्मीर आज जर घ्यायचं झालं तर चीनही गप्प बसणार नाही. त्यामुळे तिन्ही अण्वस्त्र सज्ज राष्ट्र आहेत. आणि आपण रशिया आणि युक्रेन युद्धात बघत आहे की सुरुवातीला रशियालाही वाटलेलं की मिलिटरी बॅलन्स आपल्या बाजूने झुकलेला आहे, तर आपण 2 आठवड्यात कारवाई करून युक्रेनला धडा शिकवू शकू. पण आता 3 वर्ष होऊन गेले तरी दोन्ही देश युद्धात अडकून पडलेले आहेत आणि त्यांना बाहेर पडता येत नाही.
बरोबर.
त्यामुळे आधुनिक युद्धामध्ये परिस्थिती कशी चिघळत जाईल आणि कुठल्या दिशेनं ते युद्ध घसरेल हे सांगता येत नाही. त्यामुळं युद्धापेक्षा कमी आणि गेल्या वेळी केलेल्या सर्जिकल स्ट्राईक पेक्षा थोडा मोठा, जास्त प्रमाणात हल्ला, अशा प्रकारे हे मध्यम मार्गाचा अवलंब करून भारतानं हा आजचा हल्ला केलेला आहे.
जास्त
आणि तो आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने तर अत्यंत योग्य पाऊल आहे. सेना दलांनी देखील क्लिअर केलेलं आहे की आम्ही फक्त दहशतवादी तळांवर हल्ला केलेला आहे, पाकिस्तानच्या लष्करी, नागरी किंवा आर्थिक केंद्रांना आम्ही हातही लावलेला नाही किंवा त्यांच्या नागरिकांनाही हानी होऊ नये याची काळजी आम्ही घेतलेली आहे. आणि आंतरराष्ट्रीय नियमांच्या मर्यादेत राहून आम्ही हा केलेला हल्ला आहे आणि त्याची गरज होती पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी. त्यामुळे या हल्ल्यापर्यंतची परिस्थिती उद्भवलेली आहे.
युद्धाची परिस्थिती निर्माण झाली, युद्ध म्हणजे जर लागलं तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात? पाकिस्तान असेल किंवा भारत असेल, कुठंपर्यंत याची दाहकता जाऊ शकते?
युद्ध चालू झालं आणि ते जर दोन्ही बाजूंना कंट्रोल करता आलं नाही तर खूप गंभीर परिणाम पाकिस्तानवर तर होतीलच, कारण ते ऑलरेडी देशोधडीला लागण्याच्या मार्गावर आहे. पण भारतावरही देखील मोठा परिणाम होईल आणि भारतालाही मोठं मानवी आणि मालमत्तेच्या बाबतीत नुकसान सहन करण्याची तयारी ठेवावी लागेल. कारण नुसती सेना दलांची कागदोपत्री तुलना केली तर भारतीय सेना दल पाकिस्तानच्या साधारण दुपटीपेक्षा जास्त आहे. पण प्रत्यक्ष युद्धामध्ये असं नुसतं एकास एक असं मोजून चालत नाही. तुमच्याकडे एवढे रणगाडे आहेत, आमच्याकडे एवढे आहेत, तुमच्याकडे एवढे विमान आहेत, आमच्याकडे एवढे आहेत, असं ते कागदोपत्री केलेली आकडेवारी किंवा तुलना प्रत्यक्ष युद्धभूमीवर उपयोगी पडत नाही. तिथे आणखीन बरेच फॅक्टर्स किंवा घटक येतात. त्यामुळं युद्धाचं पारडं कुठेही फिरू शकतं. जे आपण रशिया युक्रेन युद्धात किंवा इव्हन गाझा आणि इस्रायल युद्धामध्ये बघितलं, ते युद्ध 1.5 वर्षापेक्षा जास्त काळची घटना होती.
त्यामुळं युद्ध जर चिघळत गेलं तर दोन्ही देशांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. पाकिस्तानची अर्थव्यवस्था आधीच डबघाईला आलेली आहे, भारताची त्यामानाने बरीच मजबूत आहे. पण दोन्ही देशांकडं जो काही युद्ध सामग्रीचा साठा आहे तो काही रशिया युक्रेन युद्धाप्रमाणे 3-3 वर्ष युद्ध चालू ठेवावं एवढा नक्कीच नाही.
बरोबर.
तर भारतासारख्या देशाला आज खनिज तेलाची जी गरज आहे त्यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर परावलंबी आहोत.
अरब राष्ट्रांबरोबर
म्हणजे साधारण 80% जास्त तेल आपलं परदेशातून येतं.
आयात
त्यामुळं युद्ध चालू झाल्यानंतर तो पुरवठा सतत राहिला पाहिजे, अन्नधान्याचा पुरवठा राहिला पाहिजे, बाकी शस्त्रास्त्रांचा पुरवठा राहिला पाहिजे. त्यानंतर एकदा युद्ध चिघळत गेलं किंवा मोठ्या प्रमाणावर पसरलं तर दोन्हीकडची मनुष्यबळाची आणि सामग्रीची हानी वाढत जाईल. तर तुम्ही बघितलं कम्पेअर करून की आपल्याकडे आजकाल खूप युद्ध ज्वर की एकदा काय तो पाकिस्तानला धडा शिकवा आणि होऊन जाऊ दे एकदा आरपार, किंवा निदान पाकव्याप्त काश्मीर तरी घेऊन टाका, अख्खा पाकिस्तान जरी नाही तरी निदान तेवढं तरी घ्या.
शिकू आहे घेऊन टाकू.
पण ते किती अवघड आहे ते मी सांगतो. म्हणजे युद्धशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर एक साधं गणित मानलं जातं की सपाट मैदानी प्रदेशांमध्ये जिथं पंजाब किंवा राजस्थानसारखी भूमी आहे तिथं साधारण जागतिक काही ठोकताळे आहेत त्यानुसार डिफेंड करणारी जी पार्टी आहे आणि अटॅक करणारी जी पार्टी आहे, म्हणजे जो पक्ष संरक्षणाच्या भूमिकेत आहे आणि जो पक्ष आक्रमकाच्या भूमिकेत आहे, तर जो संरक्षण करतोय त्याचं समजा जर एक सैन्य असेल तर अटॅक करणाऱ्याचं तिप्पट लागतं. म्हणजे 1:3 असा रेशो किंवा गुणोत्तर आहे. म्हणजे डिफेंड करणाऱ्याचं जर 1000 सैन्य असेल तर अटॅक करणाऱ्याचं 3000. हेच नागरी युद्धामध्ये किंवा शहरी युद्धामध्ये जिथं मोठ्या मोठ्या हा नाही तुम्ही पूर्ण करा, तर शहरी युद्धांमध्ये हे प्रमाण 1:6 होतं.
म्हणजे आजच्या घडीला जम्मू काश्मीरची भौतिक स्थिती अशी आहे. हा हा हा
कारण शहरामध्ये रस्ते आहेत, गल्लीबोळ आहेत, इमारती आहेत, त्यामुळे डिफेंड करणाऱ्याला ते सोयीचं असतं. त्यामुळे जर डिफेंड करणाऱ्याचं जर समजा 1000 सैन्य असेल तर अटॅक करणाऱ्याचं 6000, हे 1:6 असं प्रमाण आहे. आणि हे डोंगराळ प्रदेशातल्या युद्धामध्ये हे प्रमाण 1:10 असेल, हा रेशो 1:10 होतो.
हा
म्हणजे डोंगरावर बसलेले 10 सैनिक खालून येणाऱ्या 100 सैनिकांना रोखू शकतात, भारू पडू शकतात.
भारी पडत.
आणि जम्मू काश्मीरचा जो पाकव्याप्त काश्मीरचा प्रदेश आहे तो अत्यंत डोंगराळ प्रदेश आहे. म्हणजे समुद्र सपाटीपासून 15-20 हजार फुटांच्या वरचे पर्वत आहेत बर्फाच्छादित, 80 डिग्रीच्या पेक्षा वरचे स्लोप्स आहेत. तर अशा प्रदेशात युद्ध खेळणं किंवा करणं खूप अवघड आहे. याचा अनुभव आपण 99 साली कारगिल युद्धात घेतलेला आहे. आता एक छोटीशी कंपॅरिझन किंवा एक तुलना करायची म्हणून सांगतो.
कारगिल युद्धामध्ये केवढ्या भूभागामध्ये युद्ध झालं तर लाईन ऑफ कंट्रोल किंवा प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर उल्लंघन करून पाकिस्तान साधारण 150 किलोमीटरच्या लांबीमध्ये साधारण 10 ते 15 किलोमीटर आत घुसलेलं होतं. म्हणजे साधारण 150 किलोमीटर लांबी गुणिले एक 10 किलोमीटर रुंदी असा पट्टा धरला तर 150 गुणिले 10 साधारण 1500 किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर चौरस किलोमीटरच्या क्षेत्रफळामध्ये युद्ध झालं.
बरोबर.
तेवढा आपलाच भूभाग परत मिळवण्यासाठी भारताला 2 महिने युद्ध करावं लागलं आणि त्यामध्ये साधारण 550 सैनिक शहीद झाले आणि त्याच्याहून बरेचसे जास्त जखमी झाले. पाकव्याप्त काश्मीरचं क्षेत्रफळ किती आहे माहिती आहे? 78,114 स्क्वेअर किलोमीटर किंवा 78,114 चौरस किलोमीटर एवढं पाकव्याप्त काश्मीरचं क्षेत्रफळ आहे.
बापरे, ही खूपच मोठा आहे
खूपच म्हणजे कारगिल युद्धाचा भूभाग आणि पाकव्याप्त काश्मीर याची तुलना करून बघा.
म्हणजे जवळपास चौपट वगैरे होऊ शकतो.
आणि कारगिलचा भूभाग इतकी वर्ष आपल्याकडेच होता, तोच आपल्याला परत घेताना एवढा त्रास पडला. पाकव्याप्त काश्मीर 1947 पासून पाकिस्तानच्या ताब्यात आहे. तिथं त्यांनी भरपूर मोर्चेबंदी केलेली आहे. आता पाकिस्तानचं जे ग्वादर बंदर आहे तिथून चीननं चीनच्या झिनजियांग प्रांतातलं काशगर म्हणून शहर आहे तिथपर्यंत चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर नावाची मोठी मार्गिका काढलेली आहे, ती आपल्या पाकव्याप्त काश्मीरमधून जाते. त्या प्रोजेक्टचा मूळ खर्च होता 64 अब्ज डॉलर. तेवढा पूर्ण खर्च झालेला नाही, पण साधारण 20-25 अब्ज डॉलर पर्यंत खर्च करून चीननं तिथं मोठ्या सुविधा उभारलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचं रक्षण करण्यासाठी साधारण 30,000 सैनिक चीनचे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत. त्यामुळे पाकव्याप्त काश्मीरवर हल्ला करायचा तर फक्त पाकिस्तानवर नाही, चीनवर पण हल्ला केल्यासारखं आहे. आणि ते दोन्ही देश मिळून जर आपल्या अंगावर आले तर एका वेळी आपल्याला लढायची क्षमता आपली कमी पडू शकते किंवा तोकडी पडू शकते.
तोकडी पडू शकते तो.
त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करून युद्ध न वाढवणं हे चांगलं आहे. अर्थात भारताला जेवढं नुकसान होईल त्यापेक्षा नक्की जास्त नुकसान पाकिस्तानला होईल, आर्थिक, लष्करी, इतर सर्व बाबतीमध्ये, किंबहुना पाकिस्तानचे तुकडेही पडू शकते. पण भारताचंही काही कमी नुकसान होणार नाही. त्यामुळे दोन्ही देशांचा प्रयत्न सध्या असाच असला पाहिजे की ही परिस्थिती आणखी चिघळू देता कामा नये आणि यापुढे वाटाघाटीतून जे काही असतील ते प्रश्न मिटवावेत. आणि दोन्ही देशांच्या नागरिकांनी देखील केवळ सोशल मीडियावरनं युद्धखोरी प्रवृत्तीला चालना देऊ नये, कारण युद्ध केल्यानंतर जे शहीद सैनिक होतात त्यांच्या कुटुंबियांना ते नुकसान काय असतं किंवा ते दुःख काय असतं हे माहिती आहे. युद्धभूमीपासून किंवा सीमेपासून शेकडो किलोमीटर लांब असलेल्या आपल्यासारख्या लोकांना त्याची दाहकता कळणार नाही. त्यामुळे आपल्या लोकांना फेसबुकवरनं घोषणा द्यायला किंवा नारेबाजी करायला काही फारसे प्रयत्न पडत नाही. त्यामुळं युद्ध जोर आणखी भडकू न देता सामोपचारानं प्रश्न मिटवण्यासाठी लवकरात लवकर वाटाघाटी करावी हेच दोन्ही देशांसाठी योग्य आहे.
याचे आत्ताच्या घडीचे Opration Sindoor जर गृहीत धरला आपण तर याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर काय परिणाम होऊ शकतात? भारताला कुठं आर्थिक जोखीम पत्करावी लागू शकते का किंवा पाकिस्तानला कुठं आडकाठी होऊ शकते का या संदर्भात?
सध्या तरी पहलगाम हल्ला इतका घृणास्पद होता हे जगाला पटवून देण्यात भारतीय नेते बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत आणि जगातले बहुतांश देश, अमेरिका, रशियासह बरेचसे देशांनी, युरोपीय देश असतील, त्यांनी भारताला पाठिंबा दिलेला आहे किंवा किमान फार विरोधात तरी गेले नाही. बऱ्यापैकी भारताच्या बाजूने जनमत जगातलं आहे आणि भारताने जी काही कारवाई केली तो भारताचा हक्क होता. भारताचा बदला घेण्याचा किंवा पाकिस्तान हे जगाला बऱ्यापैकी मान्य आहे. त्यामुळे भारताच्या विरोधात फार काही होईल असं दिसत नाही. अर्थात पाकिस्ताननं लगेच आम्ही या हल्ल्याचा बदला घेऊ असं जाहीर केलंय, तर ते नेमकी आता येत्या काही दिवसांमध्ये काय प्रतिहल्ला किंवा काय कारवाई करतात हे जरा लक्ष देऊन बघण्यासारखं आहे आणि त्यासाठी सतर्क राहणं पण गरजेचं आहे. आपली सेनादलं आहेतच आणि काहीही त्यांनी पुन्हा आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर देण्यास आपण सक्षम आहोत. पण तरी देखील खबरदारी घेतली पाहिजे, कारण बालाकोटचा जो आपण हल्ला केला त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने लगेच असाच हवाई हल्ला केला होता आणि त्या दोन्ही देशांचे एक एक विमान पडलेलं होतं. भारतीय वैमानिक अभिनंदन वर्तमान यांना पाकिस्तानी हद्दीमध्ये उतरावं लागलं आणि नंतर त्यांना सोडवण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागले. तर पाकिस्तान देखील काही प्रमाणात आपलं नुकसान करू शकतो, याची खबरदारी घेऊन पुढील पावलं टाकली पाहिजे. जागतिक स्तरावर म्हटलं तर आत्ता जसं युक्रेनचं युद्ध रशियाचं पेटलेलं आहे आणि त्यामुळं जगावर बराच मोठा परिणाम झाला आहे, तेवढा तरी तुर्तास लगेच होण्याची शक्यता नाही दिसत नाही.
दिसत नाही, तेवढी दाहकता दिसत नाही.
तेवढं चिघळेल असं अजून तरी वाटत नाही, कारण पाकिस्तानलाही त्यांच्या परिस्थितीची कल्पना आहे कुठेतरी. की बाहेरून किती वल्गना करत असले की आम्ही याला बदला घेऊ, हे करू, तरी स्वतःची खरी परिस्थिती काय आहे ते त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे ते देखील अशी मोठी काही पुन्हा आगळीक करायला जातील असं वाटत नाही. कदाचित किरकोळ काही इकडे तिकडे छोटे मोठे हल्ले करून पुन्हा चर्चेसाठी तयारी दाखवू शकते. तर जागतिक स्तरावर आता तरी हे प्रश्न खूप चिघळेल असं वाटत नाही.
पुढे पुढे, पण आंतरराष्ट्रीय राजकारणात असं खात्रीनं काहीच सांगता येत नाही.
ते त्या त्यावेळच्या स्थितीवर डिपेंड आहे.
त्या त्या वेळच्या स्थितीनुसार ते अवलंबून.
पाहिलं असेल, जितकं वाटतं तितकं सोपं आणि सरळ युद्ध आणि युद्धाच्या घोषणा नाही आहेत. त्याचे परिणाम हे देशातल्या प्रत्येक नागरिकाला भोगावे लागू शकतात. पाकिस्तान असेल, भारत असेल, इथल्या जवानांच्या कुटुंबियांना विचारा की त्या युद्धाची किंमत काय असते. त्यामुळं या अटॅकनंतर युद्ध युद्ध म्हणून खुणावणाऱ्यांनी, सोशल मीडियानी थोडं सबुरीनं घ्यावं, कारण ही दाहकता कोणत्या दिशेला आणि किती अकराळ विक्राळ असू शकेल हे आजच्या घडीला सांगता येणार नसली तरी ती खूप दाहक आहे, असंच ह्या चर्चेतनं म्हणावं लागेल. एकंदरीत आपण सिंधू ऑपरेशनवर चर्चा केली, आंतरराष्ट्रीय स्तरावर काय परिणाम होऊ शकतात याची उत्तरं जाणून घेतली. यापेक्षा काही वेगळे प्रश्न तुमच्या मनात असतील तर आम्हाला कमेंट करत नक्की सांगा, त्याच्यावर आम्ही नेमकी परत एकदा चर्चा करू. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद. धन्यवाद सर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.